टेबल पण तुम्ही जवळ जवळ लावता नाही.
नाही, बरोबर.
टेबल एवढं जवळ, हे सगळं कटाक्षाने आपल्याला पाळायचं.
काय चुकीचं बोलतोय मी? ही चीड जी आपली होती ती घालवली गणेश, तुम्ही घालवली. तुम्ही याच्याकडे बसता, परबकडे बसता नाही. आपला जो माणूस आहे गरीब, त्याच्याबरोबर बसा तुम्ही. आणि म्हणून आज आपण टिकून आहोत.
मला वाटतं की या ठिकाणी ज्या पद्धतीचं काम आपण केलेलं आहे, आता हे शेवटच्या आता लोकसभेला तुम्ही बाहेरचा उमेदवार आणा आणि करा. आता आपल्याला लोकसभा लढवायची नाही. मी काही बोललो नाही म्हणून काका आपण मागवून बघू काय करायचं काय नाही ते बोलू नका. परंतु 1.5 महिन्यांनी, 1.5 वर्षांनी सरकार कोसळलं आणि 98ला आपण राम ठाकूरला उभं केलं. राम ठाकूर कोणालाही माहिती नव्हता. सगळे चिडत होते, चिडवत होते. त्याच्यात पण पवार साहेब नाराज होते. परंतु आघाडीची मतं 69 होती आणि निवडून यायला आपल्याला 71 होती, हितेंद्र ठाकूर सोडून. पण आघाडीची मतं वरच आपण 3 सीट येत होतो. पण त्याच्यामध्ये आपलं पण मत मिळालं नाही, कम्युनिस्टांचं मत मिळालं नाही, अबू आझमींनी आपल्याला मत दिलं. पण मतं कळतात, पण आपल्याला पण त्याच्यामध्ये अक्कल मिळालेली आहे. पण संपूर्ण महाराष्ट्र जो आपल्या विचाराचा आहे, हजारो लोकांचे फोन आले आणि सगळे हळहळले आहे, तोच खरा आपला सन्मान आहे. टीव्हीवर आजपर्यंत आपल्यावरच चर्चा होते, आपल्यावरच सकाळी पण बघितलं कसं फसवलं, कसं काय केलेलं आहे. पण ती आपली कुवतच नाही ना 25 कोटीची. आणि मी 4 वेळा निवडून आलो, चारही वेळा मी 1 रुपया सुद्धा खर्च केला नाहीये.
आपल्या कामावर,
आपल्या व्यक्तिमत्वावर, आपल्या बांधिलकीवर आपल्याला लोकांनी मतं दिली.
आम्ही रायगड जिल्ह्यातल्या विधानसभेचा नारळ आमचं अधिवेशन होत आहे, जे आमचं 3-4 वर्षांनी अधिवेशन होतं ते पंढरपूरला होत आहे 2 आणि 3 तारखेला. आणि त्या अधिवेशनातच आम्ही त्या ठिकाणी अधिवेशन झाल्यानंतर विठ्ठलाच्या मंदिरामध्ये आम्ही नारळ फोडणार.
विधानसभेसाठी कोणत्या मतदारसंघावर आघाडीतनं दावा राहील आणि किती जागा शेका पक्ष लढवेल?
नाही, त्याच्यावर आघाडीतल्या मध्ये असा निर्णय घेण्यात आलेला आहे की कुठली याच्यावर चर्चा करायची, डिमांड करायच्या नाही आणि उमेदवार पण जाहीर करायचे नाही. उमेदवार आता आघाडीची पहिली बैठक होईल, ती चर्चा चालू आहे आणि त्याच्यानंतर कोण कोणामध्ये राहणार आहे, कोण कोणामध्ये जाणार आहे, शिवसेनेबरोबर कुठले पक्ष राहतील त्याची चर्चा त्यांची चालू आहे आणि त्यामुळे त्यानंतरच आपला निर्णय या ठिकाणी होईल. उमेदवार हे होणार आहेत, पण इथला रायगड जिल्ह्यातला प्रत्येक शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता हा उमेदवार आहे या भूमिकेतून आजपासून काम करणार आहे.
राजकारणामध्ये.